नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी आता अखेरच्या टप्प्यात आलेली आहे. अगदी जेमतेम आता 6 दिवसावरती निवडणूक येऊन ठेपलेली आहे. आता प्रचाराला जेमतेम 4 दिवस उरलेले आहेत. अखेरच्या 4 दिवसामध्ये प्रचार सिगेला पोचत चाललेला आहे. दोन्हीही दिग्गज नेत्यांकडून या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये प्रचारावरती जोरदार भर दिला जात आहे. ऐतिहासिक फलटण नगरीतील ही निवडणूक अतिशय अटीतटीची आणि काटेकी टक्कर या ठिकाणी होत आहे. विशेषतः दोन निंबाळकरांच्या दरम्यान ही निवडणूक होत आहे. यामुळे या निवडणुकीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. अगदी राज्य पातळीवरून या निवडणुकीकडे मोठे लक्ष लागून राहिलेले आहे. आज 26 नोव्हेंबर रोजी या फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उभा राहिलेल्या अपक्ष उमेदवारांना चिन्ह वाटप झाले. यामध्ये सर्वाधिक लक्ष आहे ते प्रभाग क्रमांक 1 मधील अपक्ष उमेदवारांकडे, कारण प्रभाग क्रमांक 1चा जर विचार केला तर या ठिकाणी शिवसेना पॅनलच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात या ठिकाणी प्रामुख्याने अपक्ष पुरस्कृत उमेदवार या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मित्रपक्ष या ठिकाणी अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागातील प्रभाग क्रमांक 1चे नेतृत्व केलेले सोमाशेठ जाधव, त्याचबरोबर देवाशेठ पाटील या दोघांमध्ये तुल्यबळ लढत या ठिकाणी अपक्ष म्हणून पाहिली जात आहे. याबरोबरच शिवसेनेचे उमेदवारी या ठिकाणी दोन्हीही रिंगणात आहेत. सर्वसाधारण जागेसाठी आहेत आणि या ठिकाणी SC महिलेच्या जागेसाठीही रिंगणात आहेत. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 1 मध्ये पक्षीय सामना या ठिकाणी होत नाहीये. या ठिकाणी शिवसेनेचे 2 उमेदवार आणि 2 अपक्षांदरम्यान ही निवडणूक तिरंगी या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन्ही जागांना तिरंगी सामना या ठिकाणी होत आहे. प्रामुख्याने निवडणूक आयोगाने खरं तर चिन्ह वाटप करण्याला उशीर केला. प्रत्येक निवडणुकांमध्ये अंतिम माघारी असलेल्या दिवशीच चिन्ह वाटप असते, मात्र यावेळेस पहिल्यांदाच 21 नोव्हेंबरला अंतिम माघारी झाली, मात्र चिन्ह वाटप हे 26 तारखेला आज संपन्न झालेले आहे. आणि याही चिन्ह वाटपामध्ये फलटण नगर परिषदेला मोठं ट्विस्ट निर्माण झालं होतं, जे की या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्षपदाचे उमेदवार संतोष बाळासाहेब बिचुकले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्या ठिकाणी त्यांनी कब्बशी हे चिन्ह मागितलं होतं आणि त्याही अगोदर संतोष बाळासाहेब बिचुकले यांच्या उमेदवारी अर्जावरती 5 सूचक या ठिकाणी त्यांनी खरं तर सुरुवातीला 5 सूचक टाकले होते, मात्र त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं की 5 सूचकांची आवश्यकता नाही आहे. काही लोकांकडून, काही अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं असं त्यांचा आरोप आहे. त्यांच्याकडून सांगण्यात आलं की 5 सूचकांची आवश्यकता नाही, एकच सूचक असावा. मात्र हे सर्व घडत असताना शेवटी त्यांचा एकच सूचक त्या ठिकाणी त्यांनी ठेवला आणि शेवटी छाननीमध्ये त्यांचा अर्ज बाद झाला होता. यानंतर ते संतोष बिचुकले हे उच्च न्यायालयामध्ये पोहोचले होते. उच्च न्यायालयामधून त्यांनी आजच्या या चिन्ह वाटपा अगोदर ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता चिन्ह वाटप होणार होतं, मात्र उच्च न्यायालयातील प्रक्रियेमुळे हे चिन्ह वाटप दुपारी 1 वाजेपर्यंत थांबवण्यात आलं होतं. दुपारी 1 वाजल्यानंतर मात्र हे चिन्ह वाटप झालं आणि यामधलं ट्विस्ट थोडंसं थांबलं. आता उच्च न्यायालयामध्ये नेमकं काय झालंय हे अद्याप तरी समजलेलं नाही आहे. त्याकडून आम्हीही त्या अपडेटकडे लक्ष ठेवून आहे. दुसरीकडे जे प्रामुख्याने महायुती आणि शिवसेना, राजेगट, राष्ट्रीय काँग्रेस आणि भीमा कृष्णा आघाडी यांच्या दरम्यान तुल्यबळ लढत फलटणमध्ये संपन्न होत आहे. गेली 1991 पासून या ठिकाणी सत्ताधारी असलेले राजेगट सध्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे, तर विरोधामध्ये या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी यांची आघाडी आहे. या दोघांमध्ये थेट अनेक जागांवरती समोरासमोर सामना होत आहे. 9 जागांवरती समोरासमोर सामना होत आहे. अर्थातच 9 जागांनंतर 16 ठिकाणी तिरंगी सामना होत आहे. म्हणजेच या दोन्ही आघाड्यांचे उमेदवार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना एकत्र आणि अपक्ष अमीरबाई शेख असे एकत्र त्यांचे 10 उमेदवार आहेत. म्हणजेच 16 ठिकाणी तिरंगी सामना होत आहे, तर या ठिकाणी 9 ठिकाणी समोरासमोर सामना होत आहे, अगदी दुरंगी सामना होत आहे आणि एका ठिकाणी पंचरंगी, एका ठिकाणी चौरंगी सामना होत आहे. अशा प्रकारचं फलटण नगर परिषदेचं समीकरण आहे. आता अखेरच्या टप्प्याकडे प्रचार जात असताना दोन्ही आघाड्यांनी चांगलीच गती घेतलेली आहे. अगदी प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि यामध्ये थेट मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी दोन्हीही आघाड्या प्रयत्नशील आहेत.
दोन तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे दुसऱ्यांदा या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यांनी 2012 सालच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून या ठिकाणी ते विजय झाले होते आणि नगरपालिकेमध्ये निवडून गेले होते. तर या ठिकाणी दुसरे दिग्गज उमेदवार समशेरसिंह नाईक निंबाळकर हे या ठिकाणी तब्बल 3 वेळा नगरसेवक झालेले आहेत. विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि आता थेट नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी रिंगणात उतरले आहेत. अर्थातच दोन निंबाळकरांदरम्यान नगराध्यक्षपदासाठी अतिशय तुल्यबळ लढत या ठिकाणी संपन्न होत आहे. आता प्रचाराला गती आली आहे. मोठ्या सभांकडे लक्ष लागून राहिलेले आहे. एक मोठी सभा या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेतील उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची सभा या ठिकाणी 28 तारखेला आहे. म्हणजेच फक्त उद्याचा दिवस त्या ठिकाणी मध्ये आहे. 28 तारखेला ही सभा फलटण नगरीमध्ये होत आहे. दुसरीकडे महायुतीकडून अद्यापही मोठ्या सभेचं अद्याप तरी जाहीर झालेली नाही आहे. यामुळे आता महायुतीकडून कोणाची मोठी सभा होते का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी खऱ्या अर्थाने फलटण या ठिकाणी त्यांनी सभा घेतली होती. प्रचाराचा नारळाचा शुभारंभ त्यांच्या शुभ हस्ते फलटण येथील श्रीराम मंदिर या ठिकाणी शिवसेना, राजे गट, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि कृष्णा भीमा आघाडी यांच्या आघाडीच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ या ठिकाणी संपन्न झाला होता. आणि त्या दरम्यान त्यांनी राजे गटाला खंबीर ताकद दिली होती. त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जर अगोदर आला असता तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला निधी देता आला असता, पण आगामी काळामध्ये राजे गटाला शिवसेनेच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ताकद दिली जाईल, निधी दिला जाईल, असंही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता निश्चितच आगामी जी निवडणूक होत आहे ही काटेकी टक्कर होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. फलटण शहरामधून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यामध्ये काही लोक या ठिकाणी थेट बोलण्यास उत्सुक नाहीत. विधानसभेला खरं तर अशी परिस्थिती नव्हती. विधानसभेला थेट लोक बोलत होती, अगदी राजेगटाच्या विरोधात बोलत होती. काही लोक राष्ट्रवादी आणि भाजपच्या विरोधात बोलत होती. मात्र शहरामधील जे नागरिक आहेत हे सध्या तरी फारसं बोलण्यासाठी या ठिकाणी बोलत नाहीत, कॅमेऱ्याच्या समोर थांबायला तयार नाहीत. यामुळं जो एक 3 तारखेचा निकाल आहे त्या निकालाकडे संपूर्ण लक्ष लागून राहिले आहे. अनेक लोक 3 तारखेला काटेकी टक्कर होणार असल्याचं या ठिकाणी Namaste Phaltan यूट्यूबशी बोलतानाही सांगितलं आहे. त्यामुळे आता 2 तारखेच्या मतदानाकडे आणि 3 तारखेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. 42,000 मतदान असलेल्या फलटण नगर परिषदेसाठी यावेळेस तब्बल 9 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे. 2017 साली शेवटची निवडणूक झाली होती. यावेळेस 25 नगरसेवकांपैकी 16 जागांवरती राजे गटाने विजय मिळवला होता, तर 9 जागांवरती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यावेळेस काँग्रेसच्या तिकिटावरती हे सर्व नगरसेवक विजय केले होते. 2019च्या लोकसभेला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला सोडून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, लोकसभेची उमेदवारी मिळवली आणि त्या ठिकाणी त्यांनी विजय संपादन केला होता. यानंतर आता ही 9 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये 2021-22 नंतर फलटण नगर परिषदेवरती प्रशासक कार्यरत होते. प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी फलटण नगर परिषदेचा कार्यकाल होत होता आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि यामुळे खरं तर नागरिकांमधून रोष व्यक्त करण्यात येत आहे, कारण गेल्या 4 वर्षे प्रशासन पूर्णपणे ठप्प होते. प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी कारभार पाहिला जात होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती खड्ड्यांचे साम्राज्य फलटण शहरामध्ये पसरलेले आहे आणि याचमुळे शहरातील नागरिक रस्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत, त्याचबरोबर आरोग्याच्या प्रतीक्षेत आहेत, त्याचबरोबर गटारांच्या प्रतीक्षेत आहेत आणि यामुळे आता जेमतेम 6 दिवसानंतर फलटणला नवीन नगराध्यक्ष कोण होणार याबाबतची उत्कंठा आता सिगेला पोहोचलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी कोणाची निवड होईल याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्सचं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करण्याला विसरू नका. तसेच आता अखेरच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी निवडणूक जात असताना खरं तर फलटण शहर असेल, फलटण तालुक्यातील ग्रामीण भाग असेल, संपूर्ण म्हणजे सातारा जिल्हा असेल आणि राज्याचे या निवडणुकीकडे लक्ष आहे. त्यामुळे तुमचंही या ठिकाणी बारीक लक्ष असणारच आहे. यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या घडामोडी घडत आहेत त्या लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दुसरी गोष्ट, अपक्षांना चिन्ह वाटप या ठिकाणी झालेलं आहे आणि अपक्ष जे खरं तर 21 तारखेपासून आजपर्यंत फक्त भेटण्याचं काम करत होते, आज त्यांना या ठिकाणी चिन्ह वाटप झालेले आहे. चिन्ह वाटपानंतर आज अपक्षांना त्यांचे पोस्टर पॉम्पलेट असतील, हे करायला त्यांना संधी मिळणार आहे आणि थेट नागरिकांपर्यंत पोहोचायला आता संधी मिळणार आहे. आता उरलेल्या 4 दिवसामध्ये त्यांचाही प्रचार आघाडीवरती येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.